स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, पोलीस तलाठी शिक्षक रेल्वे ग्रामसेवक वनरक्षक आरोग्यसेवक कृषीसहाय्यक करसहाय्यक PSI STI इत्यादीसाठी उपयुक्त अशा अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण तयारी करणं गरजेचं आहे. पोलीस भरती जवळ येत आहे आणि इतर स्पर्धाही जवळ येत आहेत, त्यामुळे या प्रश्नांची तयारी करण्यास काहीही हरकत नाही. प्रश्न आहे, जर 2x घन वजा 4x अधिक 5 या बहुपदीचे x अधिक 2ने भागले तर बाकी व भागाकार अनुक्रमे हे पर्याय आहेत. या ठिकाणी 2x घन वजा 4x अधिक 5 ही बहुपदी प्रमाणरूप पद्धतीत मांडल्यास आपल्याला वर्ग घात या ठिकाणी नाही, त्याचा सहगुणक 0 मांडून उतरत्या क्रमाने ते मांडलेले आहे. 2x घन अधिक 0x वर्ग वजा 4x अधिक 5 x अधिक 2 आपल्याला भागायचं आहे. 2x घन येण्यासाठी या एक्सला 2x वर्गनं गुणावं लागेल. 2x वर्ग गुणिले एक्स म्हणूनच 2x घन अधिक 2x वर्ग, 2x वर्ग गुणिले 2 बेदुनी 4x वर्ग. चिन्ह बदलायचे असतात, त्यामुळे हे 0 येतं, वजा 4x वर्ग अधिक 0x वर्ग वजा 4x वर्ग वजा 4x हे वरती उतरून घेतलेलं आहे. वजा चिन्हाचाच भाग 4x वर्ग येण्यासाठी या एक्सला वजा 4x गुणावं लागेल. वजा 4x गुणिले एक्स वजा 4x वर्ग वजा 4x गुणिले अधिक 2 बेचोक वजा 8x. चिन्ह बदलायचे आहेत, हे अधिक हे वजा, हे वजाच अधिक, हे 0 अधिक 8xमधून 4x गेले, 4x अधिक वरचे घेतले 5, हे अधिक चिन्ह इथं अधिक 4x येण्यासाठी या एक्सला 4 गुणायला पाहिजे. 4 गुणिले एक्स 4x अधिक 4 दुनी 8, चिन्ह बदलायची, इथं 0 झालं, अधिक 8चं वजा, वजा 8 अधिक 5 वजा 3. या ठिकाणी हा भागाकार मिळालेला आहे. 2x वर्ग वजा 4x अधिक 4 हा भागाकार आणि बाकी या ठिकाणी वजा 3 आहे. पहा या ठिकाणी पर्याय पहिलाच आहे, वजा 3 बाकी 2x वर्ग वजा 4x अधिक 4 हा भागाकार आहे. ओके, अशा पद्धतीनं पुढचा प्रश्न आहे, एका वारंवारता वितरण सारणीमध्ये समेशन ओव्हर FIXI म्हणजे FIXI यांच्या गुणाकाराची बेरीज 24,240 आहे आणि n बरोबर 40, तर x बार म्हणजे मध्य किती आहे हे काढायचं आहे. हे पर्याय आहेत. या ठिकाणी सरासरी काढताना सर्व विषयात पडलेल्या गुणांची बेरीज भागिले विषयांची संख्या, मग आपण सरासरी काढतो. इथं 24,240ला नंबर ऑफ या ठिकाणी काय असेल तो विषयांची संख्या असेल, विद्यार्थी संख्या असेल, ही वयांची बेरीज असेल, भागिले 40 आहे. 24,240ला भागिले 40.
पहा भागाकार, हे 0 गेले, 4 एके 4, पटकन गोंधळून जायचं नाही. 4 सक 24, 4 सक 24 असं करायचं नाही. एक अंकी संख्येनं भागायचं आपल्याला. 4 न 4 एक अंकी संख्या आहे, 4 सक 24. या 2ला भाग जात नाही म्हणून 4 न 2ला भाग जात नाही म्हणून 0, आणि मग 2 वर 4 घेतले 4 सक 24. 66च्या ऐवजी हा 606 हा अचूक पर्याय आहे या ठिकाणी 606. आणि तुमचा चुकून आलेला तुम्हाला बरोबर वाटणारा 66 हा सुद्धा इथं पर्याय आहे, पण अचूक पर्याय नंबर 4. पुढला प्रश्न आहे, रोहितने एका पुस्तकातील 3/4 पाने वाचलेली आहेत, आणखी 25 पाने वाचली की 50 पाने उरतील, तर त्या पुस्तकाची एकूण पाने किती? हे पर्याय आहेत. त्या पुस्तकाचे पाने आपण एक्स मानली तर इथं म्हटलेलं आहे एका पुस्तकातील 3/4 पाने वाचली म्हणजे एक्सचा 3/4, त्यानंतर आणखी 25 पाने वाचली म्हणजे अधिक 25, आणि 50 पानं उरली म्हणजे अधिक 25, आणि या सगळ्यांची बेरीज 25 पानं उरले, 50 पानं उरलेली, 50 पानं उरलेली, 25 पानं पुन्हा आणि वाचलेली आहेत, आणि सुरुवातीला एकूण पाने एक्स म्हणले ते एकूण पानांच्या 3/4 पानं वाचलेली आहेत. या तिघांची बेरीज म्हणजे एकूण पुस्तकाची पाने. पाहूया, इथं 50 आणि 25 75, इथं 3x छेद 4 बरोबर एक्स. या ठिकाणी छेद सारखा नाही किंवा हे एक्स पाठीमागे घेतलं तर वजा होणार आहे, किंवा हे 3/4 एक्स पलीकडे घेऊया म्हणजे 75 पाठीमागे उरलेले आहेत. एक्स हा मोठा आहे, 3x छेद 4 तिरकस गुणाकार छेद सारखा नाही. स्वरूप पदांची हे 3x छेद 4 पलीकडे गेल्यानंतर वजा होणार आहे या एक्समधून, तिरकस गुणाकार छेद सारखा नाही म्हणून 4 एक्के 4 एक्स वजा 3x छेद 4 हे भागिले 4 आहे, 75 गुणले 75 चौक 300 बरोबर 4 एक्समधनं 3 एक्स गेले 1 एक्स उरला. ओके, एक्स म्हणजे संपूर्ण पुस्तकाची पाहणे, एक्स संपूर्ण पुस्तकाची पानांची संख्या म्हणजे एक्स. एक्सची किंमत किती आलेली आहे? 300 आलेली आहे, म्हणजे पुस्तकाची जी पाने आहेत ते 300 आहेत. अचूक पर्याय नंबर 3. खालील आकृती दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप होतील? सारख्या खुणांनी दाखवलेले घटक एकरूप आहेत.
या ठिकाणी बा बा बा, बाको बा, को बाको आणि को को बा या कसोट्या आहेत. या ठिकाणी आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. एओला OP एकरूप आहे, त्यानंतर BOला OQ एकरूप आहे, दोन बाजू आहेत. याशिवाय कोन AOB या कोनाला कोन QOP एकरूप आहे, म्हणजे विरुद्ध कोन आहेत ते विरुद्ध कोन एकरूप असतात. हा जो कोन आहे ना, AO आणि BO या दोन बाजूमधला कोन आहे. पलीकडला कोन QOP हा जो कोन आहे, कोन OQ आणि OP मधला कोन आहे, या दोन बाजूमधला. म्हणजेच या ठिकाणी दोन बाजूमधला कोन म्हणजे बा को बा कसोटी. अचूक पर्याय नंबर 2. अशा पद्धतीने विचारपूर्वक सर्व प्रश्न सोडवा, म्हणजे अचूक पर्याय निवडले जातील आणि स्पर्धा सहजपणे यशस्वी होईल. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडले असल्यास त्या पद्धतीची कमेंट द्या, व्हिडिओ लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.